राम राम शेतकरी मित्रो, मी तुमचा शेतकरी मित्र daulat_barapatre YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. शेतकरी मित्रो, फरतड कापसाबद्दल जर बोलायचं झालं, तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगतो. एक तर ज्याच्याकडे शेती आहे, ज्याला फरतड कापूस घ्यायचा आहे, ज्याच्याकडे पाण्याची सुविधा आहे, ज्याची जमीन काळीची आहे, अशा शेतकऱ्यांनी शक्यतो आहे की नाही फरतडचा विचार करू नये. फरतडमध्ये जेवढं लावते त्याच्यापेक्षा बटही पडते काढते वेळेस. आता फरतडला कसा, ज्याच्याकडे पर्याय नाही त्याने टाकला तर हरकत नाही, त्यानं ठेवलं तर हरकत नाही. एक दोन पाण्याची सुविधा होत असेल किंवा बरडाळ रान असेल तर त्यानं फरतड घेतलं तर ठीक आहे, कारण त्याला पर्याय व्यवस्था म्हणून ते आहे. पण पाण्यात जर सुविधा असेल तर त्यानं जर दुसरं काही टाकत असेल, ज्वारी किंवा मका काही टाकत असेल, त्यांच्यासाठी उपयोगाचा आहे. फरतडच्या कापसामागं लागू नका. बरेचसे व्हिडिओ मी पाहिले, फरतडमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे. फरतडमध्ये उरत काहीच नाही, घडईपेक्षा मडई मोठी होती. अर्थात आता म्हणते एक बॅग युरिया टाकला ठीक आहे, पाणी दिलं ठीक आहे, ज्याच्याकडे पर्याय नाही त्यानं ठीक आहे, पाणी एखादं पाणी जर त्याला विहिरीहून देणं होत असेल तर किंवा काही सुविधा असेल त्यानं दिलं तर ठीक आहे. पण थंडी जेवढी जास्त, जेवढी थंडी जास्त तेवढं नुकसान फरतडचं जास्त. कसं म्हणतात, जशी थंडी पडत, तुम्हाला सांगतो 8-10 दिवसा अगोदर हे प्लॉट हिरवा हिरवा गार होता. जशी थंडी पडली तसं याचा पूर्णपणे कलर बदलला. आता हे तांबडे तांबडे पानं पडायले आणि थंडी जितकी पडल तेव्हा माल लागत नाही. माल लागते कधी? उष्ण वातावरणात माल लागते. म्हणजे त्याला दमट वातावरण पाहिजे. कापसाचं माल लागण्यासाठी दमट वातावरण पाहिजे. पातं येते, फूल येते, पण गळून जाते थंडीमुळं. जेव्हा उष्ण वातावरण होईल, आता जर यावर्षी जर थंडी वाढली तर फरतडचा उपयोग येणार आहे का? बिलकुल नाही. त्यासाठी सर्व शेतकऱ्याला मग कळकळीची विनंती आहे, जर तुमच्याकडे सुविधा नसेल तर तुम्ही करू शकता, फरतड घेऊ शकता. पण याला जास्तीत जास्त आता फरतडचं नियोजन जर म्हणलं, एकच बॅग युरिया टाका, बेस्ट खर्च टाकू नका. कोणी म्हणाल 12-32-16 टाका, DAP टाका, 0-0 काय ते टाका, आगाऊ खर्च करू नका, परवडत नाही, बोंडाळी मोठ्या प्रमाणावर येते. त्यासाठी तुम्ही एकच पर्याय करा, एक बॅग युरिया टाका, एक करी एक बॅग युरिया टाका. नंतर नाही का गॅस पॉयझन जास्तीत जास्त मारा, बोंडाळी जास्त येते. या गोष्टीवर तुम्ही नियंत्रण करा. गॅस पॉयझन मारल्याच्या नंतर काय होते, गरमीचं वातावरण तयार होते त्या झाडामध्ये, म्हणून तुमच्या कापसाला बोंडं लागण्याची 10-20 बोंडं या 5-50 बोंडं लागण्याची शक्यता राहते. 150-200 बोंडं लागत नाही. कोणी सांगो, कोणाला काही माहीत नाही. शेतकरी जे रान कसते त्याला कळते किती बोंडं लागतात. आता मी स्वतः शेतकरी, आम्ही हाडाचे शेतकरी आहोत, मुळापासून आम्ही शेतकरी आहोत, म्हणून आम्हाला कळते की काय करायचं काय नाही करायचं जमिनीमध्ये. आता आम्ही या गोष्टीचा बऱ्याचशा प्रमाणात अनुभव घेतलेला आहोत. वेगवेगळे खर्च केले, पाणी खतं टाकले, वेगवेगळ्या फवारण्या केल्या, पण फरतडमध्ये उरत काहीच नाही. उगं म्हणायचा भाग झाला, बोलाचा भातन बोलायची कडी आहे फक्त. याच्यामध्ये उरत काहीच नाही, उगं काही सांगतेत. मी एक ओरिजिनल शेतकरी, हाडाचा शेतकरी आहे, तुम्हाला स्पष्ट भाषेत सांगतो, फरतडमध्ये एक रुपयाही उरत नाही. त्यासाठी फरतडला तुम्ही व्यवस्थितशीर फक्त गॅस पॉयझन मारा.
वाटल्यास हिरवं राहण्यासाठी तुम्ही ह्युमिकमध्ये कोणते मारू शकता आणि जास्तीत जास्त वर खत द्या, बुडातून खत देऊ नका. लागलं तेवढं लागलं. ज्याच्याकडे समजा पर्याय आहे, ज्याच्याकडे शेतीचा पाण्याचा पर्याय आहे, त्यानंतर बिलकुल फरतडच्या मागं रुपयाचंही लागू नका. फरताडमध्ये 100% नुकसान आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. मित्र हो, माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, नाहीतर राहू द्या.